नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज. रामराज्य स्टार टीव्ही न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. डोंगरगाव येथे पंधरा ऑगस्ट स्वतंत्रता दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डोंगरगावातील अंगणवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, हभप कृष्णाजी माऊली विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भारत माता की जयचा नारा लावत स्वतंत्रता दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांचा ध्वजारोहण करण्यात आला. नंतर विविध कार्यकारी सोसायटी संस्था यांचा ध्वजारोहण करण्यात आला. नंतर हभप कृष्णाजी माऊली विद्यालय व ग्रामपंचायत यांचा ध्वजारोहण करण्यात आला व प्रथम क्रम क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतला होता. या कार्यक्रमाप्रसंगी प्रथम नागरिक सो पौर्णिमा देवाजी सावंत, उपसरपंच मोठाभाऊ सजन पानसरे, खंबीर नेतृत्व देवाजी भाऊ सावंत, ग्रामपंचायत सदस्य संजय श्रावण सावंत, कृष्णाजी जयवंत सावंत, दत्तात्रय निंबा सावंत, उज्ज्वला राजेंद्र आहिरे, अश्विनी अनिल सावंत, लता सुखदेव हिरे, संगीता निकम, रत्नाबाई नागेश सावंत, ग्रामसेवक संकेत पवार, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, आशा व विद्यार्थी विद्यार्थिनी व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते व चंद्रकांत महाराज यांनी तरुण पिढीला व्यसनमुक्ती करावी असा उपदेश दिला. रामराज्य स्टार टीव्ही न्यूजसाठी विभागीय संपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तब शुभ नामे जागे, तब शुभ आशीष मागे, गाहे तब जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
परेड विश्राम! परेड सावधान! खिलाफत सामने देख! श्रीमान जहाबाबा कृष्णाजी माऊली विद्यालय के ओर से मैं तिरंगा ध्वज लहराने के लिए आपको आमंत्रित करती हूँ, कृपया आप पधारिए.
क्या हमारी कहानी है? हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है। हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है। माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे दोस्तों, आज जैसे कि हम जानते हैं, आज पंद्रह अगस्त है, हमारे देश का अठहत्तरवां स्वतंत्रता दिवस। दोस्तों, पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारा देश ब्रिटिश शासन से आजाद हुआ था. न जाने कितने वीरों ने अपनी जान गंवाकर हमारे देश को आजाद कराए. न जाने कितने वीरों ने अपनी जान।
नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी आपला भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी आपला भारत देश घडवला. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वांना आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल काही दोन तीन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयासाठी खूपच अशी वेगळी होती. सुमारे दीडशेहून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला.
आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. उत्सव इंद्रधनुष्य आभाळी हा आहे. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. तिरंगा है शान. जय हिंद, जय भारत.
बक्षीस वितरण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या चिमुकल्यांचा छोटेखानी सांस्कृतिक कार्यक्रम शिवाय कार्यक्रमाची सुरुवात होते शोभा येत नाही. आणि म्हणून या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नुकतेच नवनिर्वाचित झालेले उपसरपंच मोठा कालसरे यांनी स्वीकारावं असे मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
आजच्या सरांनी सूचना मांडली, त्याला सर्वांच्या वतीने पूर्ण अनुमोदन देत आहे.
यानंतरच्या.